हाय एव्हरीवन, कसे आहात? मस्त ना? मी पण मस्त मस्त आहे. आणि आपण टकुऱ्याला काय लावले बघू शकता. <laughs> तर बघा, मी गणपती छाप मेहंदी लावते. पहिलं नाही का आपण हातावर भिजून लावायचो तेवाली. कोण पार्लरमध्ये दोन तीन हजार रुपये द्यायचं आहे ना, बचत करायची, संसार आहे आपला, पोरं बाळ आहे, असं काही कशावर पण पैसे नाही उधळायचं, फक्त हे काढून यायचं. तर मी फक्त हे काढायला जाते, दुसरं मी काहीच करत नाही. मी फेशियल अजून नाही केलं, म्हणून माझा चेहरा असा आहे सॉफ्ट सॉफ्ट. फेशियल केला असं ना असं झालं असतं. <laughs> शपथ, फेशियल वगैरे काहीच नाही करायचं, घरातच करायचं काय करायचं ते. आणि मग मी अशी मस्त गा हे टाकून बघा, काय बोलतात हे आहे कोरफड, गणपती छाप आणि काळा चहाचं पाणी त्यात टाकलंय आणि अशी मस्त मेहंदी लावली. आणि डोकं एवढं जड जड झालंय आणि आताच माझा घसा नीट झालाय, तरी पण बायकांना सुंदर दिसूच वाटतं, किती पण देवाने चांगलं दिलं असेल तर खुद की तारीफ थोडीशी. तर बघा मी अशी मस्त मस्त मेहंदी लावली. आता धुवायचं टायमिंग झालाय, तर तुम्हाला सांगते मी आता धुणार आहे. पहिलं गिझर चालू करते, थंड पाण्याने धुतले ना मी अजून जाम होईल आणि आहोंचा ओरडा बसन मला. आधीच आहो वैतागलेत आमचा दवाखाना करून करून, एकाचं झालं ना एक आजारी पडतो आम्ही, माहिती आहे का. म्हणून बघा मी आता असं गरम पाण्याने असं मस्त धुणार आहे. तर चला मी अशी मस्त धुवेनी धुते आणि तुम्हाला दाखवते. अशी भारी केस होतात ना, तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझे केस धुतल्यावर बघा किती सिल्क सिल्क होतात. आपण काही पार्लरमध्ये जात नाही, घरीच करते मी सगळं. मुलींचं माझं पार्लर झालंय <laughs> म्हणून मी माझं स्वतःचं करते. तर चला मी थोडं धुते आणि तुम्हाला दाखवते कसं आहे, कसं दिसन असं मस्त मस्त. बघू शकता मी अशी मस्त हेअर वॉश केलेली आहे आणि मी तुम्हाला फायनल लुक दाखवते माझ्या हेअरचा. हे हेअर ड्राय वगैरे मारते आणि मग तुम्हाला दाखवते माझं फायनल लुक. बघा कशी ओली झाली आणि थोडं चेंज करते रील्स बनवायला. तर तुम्हाला मी माझी केस आणि माझी लुक दाखवते. लुक बघा फायनली बघू शकता तुम्ही, विदाऊट केमिकल, काहीच नाही ह्यात, केमिकल नाही, डोळ्याने त्रास नाही, काय नाही, नॅचरल कलर. बघा कलर तर कसला भारी आलाय. थोडेसे आता मशीन मारली <laughs> तर बघू शकता अशी माझी केस झालेली आहेत. आणि माझे आहो पण टायमावर येतात, माझे आहो आहे ना टायमावर येतात, टायमावर. त्यांना मी साडीत आवडते ना. तर बघू शकता असं नॅचरल कलर लावायचं. तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, पुढचा ब्लॉग मी नक्की बनवून. हे बघा अशी मस्त माझी हेअर झालेली आहे. हाय ना हो साडी? <laughs> मी साडी ते घाल म्हणल्यावर घालत नाही, व्हिडिओ बनवायला बरोबर घालते, हाय ना. तर चला, असंच असतं, सगळ्या बायका अशाच असतात, रील्स का जमाना आहे. आणि अशी माझी कुठं कुठं मेहंदी लागली रे देवा. तर चला आजसाठी एवढंच. तर चला आजसाठी एवढंच. मस्त असे जुल्फीमध्ये व्हिडिओ बनवते मी मस्त इन्स्टाला, आणि गरम पण व्हायलंय, थंडी पण वाजते. तर चला आजसाठी एवढंच. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि माझे जुल्फे कसे दिसते ते पण सांगा. चलो बाय.